हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. पहाटेची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 4:30, पहाटेचे 4:30 वाजलेले आहेत. तर उठलेले आहे ताईंनो, आज आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज ना श्रावण सोमवार म्हणजे तिसरा श्रावण सोमवार आहे आणि दुसऱ्या श्रावण सोमवारपासून बघा आपण पारायण चालू केलं होतं शिवलीलामृत. शिवलीलामृताचं पारायण जे आहे तर ते आज समाप्त होणार आहे, त्याचं उद्यापन करायचं आहे.
तर शुभ सकाळ सर्वांना. मस्त अशी आंघोळ झालेली आहे सकाळी सकाळी आणि आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज सोमवारसुद्धा आहे, श्रावणी सोमवार. तर आज आपल्याला जायचं आहे शिवमंदिरामध्ये. तर सकाळी सकाळी माझे क्लिनिंगची जी काही कामं आहेत ना ती सगळे आटोपलेली आहेत. देवपूजा वगैरे ह्या वेळेला सगळं आटोपलेलं आहे. नुकतंच आता उजाडत आलेलं आहे. मला वाटतं 5:30 5:45चं हे टायमिंग असावं. किती वाजलेले आहेत? हां, 5:45, 5:45 वाजलेले आहेत. तर माझी सगळी कामं आटोपलेली आहेत. मस्तपैकी नेहमीप्रमाणे लोटून वगैरे सगळं माझे क्लिनिंगची जी कामं आहेत ना ते आटोपलेली आहेत. आता पटापट आटपून एखादी रेसिपी करायची आहे. तर आज ना आमच्या ताई येणार आहेत, तर मुलांना मग काहीतरी छोटा मोठा खाऊ लागतो. त्यांची दोन्ही मुलं हॉस्टेलला असतात ना, मग त्यांना करून द्यावा लागतो. नेहमी त्याच करून देतात, पण आता ह्यावेळेस ना दोन्ही मुलं आपल्याकडे येणार आहेत, तर मी विचार केला की थोडंसं काहीतरी खाऊ करूयात. आणि विकत पण थोड्याफार गोष्टी आणलेल्या आहेत, पण विकतचं ते विकतचं असतं आणि घरी करून दिलेलं जे आहे ना ते घरीच करून दिलेलं त्याने पटकन पोट भरतं. तर विचार करते की काहीतरी करावं. तर चकली करणार होते, पण आता चकलीला पीठ वगैरे तांदळाचं दळलेलं नाही आहे, नाही तर तांदळाची चकली करणार होते. तर ठरवलेलं आहे शंकरपाळी वगैरे काहीतरी करायचं. तर ती रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज आपल्याला सोमवार असल्यामुळे शिवमंदिरातसुद्धा जायचं आहे. आज आहे पारायणाचा शेवटचा दिवस. तर पारायण आता पूर्ण झालेलं आहे माझं. आता ग्रंथ जो आहे ना तो मी वाचून घेतलेला आहे. तर आता हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर ताईंनो आत्ता वाजलेले आहेत 7, 6:45चं हे टायमिंग आहे. चहा केला, घर बघा कसं टकाटक छान आवरून घेतलेलं आहे. पण अजूनही जी काही बाकी क्लिनिंगची कामं आहेत, जसं की जिना वगैरे मला धुवायचं आहे, ते पुसायचे, ती कामं बाकीची पेंडिंग राहिलेली आहेत. तर हे देवपूजा वगैरे पटकन आटपून घेतलेलं आहे आणि हे आता निघालेले आहे मंदिरामध्ये, देवळात. तर व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला मंदिरसुद्धा बघायला मिळेल. आणि आजूबाजूचा परिसर बघा, वातावरण किती शांतता आहे या वातावरणामध्ये. आणि रस्ते जे आहेत ना अतिशय म्हणजे इतकी शांतता ना, कुठल्याही गाड्यांचा जास्त आवाज नाही आणि नुकताच सूर्योदय झाला होता, सगळीकडे असं कोवळं ऊन पसरलेलं होतं. तर हे जे वातावरण आहे ना आणि ही वातावरणातली शांतता ना मला खूप आवडते. जितकं मला शांत वातावरण असेल, प्रसन्न असेल आणि हिरवंगार असेल ना, ते वातावरण मला खूप आवडतं. त्यामुळे सकाळी सकाळी मंदिरामध्ये जाणं मला बरं वाटतं सकाळी सकाळी जायला.
तर इथं ना एक शिवमंदिर आहे, दुंडी विनायकाला मी नेहमी येते चतुर्थीला, संकष्टी चतुर्थी असेल ना त्या दिवशी. तर समोरच बघा इथं काळेश्वराचं मंदिर आहे.
तर आम्ही जेव्हा देवळामध्ये पोचलो होतो दर्शनासाठी तेव्हा देवळातले जे पुजारी आहे ना ते मंदिराची साफसफाई वगैरे करत होते. हे गणपतीचं मंदिर आहे दुंडी विनायक. आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मग गेले महादेवांच्या मंदिरात. तर महादेवांचं जे मंदिर आहे ना ते नदीकाठी आहे. ही कृष्णा नदी आहे आणि कृष्णा नदीच्या काठी ना काळेश्वराचं मंदिर आहे. आता हे काळेश्वराचं मंदिरसुद्धा तितकंच सुंदर आहे जितकी मी मागची तुमच्याबरोबर व्हिडिओ जे शेअर केले होते, वाकेश्वराचं मंदिर, त्यानंतर मग धोमचं जे मंदिर आहे नरसिंहाचं, बऱ्याचशा मंदिरांना मी भेट दिलेले आहे आणि मंदिरावरच जास्त करून आपले ब्लॉग असतात. म्हणजे आमच्या भागामध्ये ना भरपूर असे मंदिरं आहेत शंकराचे. अगदी तुम्ही ईदभराच्या अंतरावर जरी म्हटलात ना म्हणजे तरीही चालेल की म्हणजे एका हाकेच्या अंतरावर, हाताच्या अंतरावर इतकी म्हणजे जवळजवळ महादेवांची देवळं आहेत आणि म्हणूनच आमच्या वाईला दक्षिण काशी म्हटलं जातं. तर बघा मंदिराची रचना तुम्ही बघत असाल, इतकं सुंदर हे मंदिर, म्हणजे सगळे छोटे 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 जे मंदिरं आहेत नदी किनारचे, काठचे, नदी काठचे, इतके सुंदर आणि रचनात्मक आहे हे कलाकृती. नंदी जास्त करून तुम्ही बघाल ना महादेवांच्या देवळासमोरचे जे नंदी महाराज आहेत त्यांच्या अंगावर म्हणजे ते दगडी नंदी असतात ना, त्यांच्या अंगावरची जी शाल असते त्यावर जे नक्षीकाम केलेलं असतं ना ते तर खूप बघण्यासारखं असतं. तर मी ना तुम्हाला जसं की सुरुवातीला सांगितलं, देवपूजा करताना ना मला शूटिंग करावं असं वाटत नाही आणि हे थोडंफार त्यांनी शूट घेतलं होतं. तर मंदिरात प्रवेश केल्यानंतर मी सर्वात आधी देवपूजा करते आणि मगच मी मंदिराचं शूटिंग घेत असते किंवा मला जे काही शूट करायचं आहे मंदिराचं नक्षीकाम जर आवडलं किंवा मंदिर तर मी सगळं शूट करत असते. तर महादेवांची पिंड बघा किती तेजस्वी दिसते आणि जसं जसं सूर्यकिरण पडत होतं ना तसं तसं सूर्यकिरण छान ती पिंड उठून दिसत होती महादेवांची. समोरच बघा माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्थान आहे. प्रत्येक देवळात माता पार्वती आणि गणपती बाप्पांचं स्थान असतंच.
महादेवांच्या पिंडीसमोर. तर बघा आता मी मूग, आजची शिवमूठ आहे मूग, तर मूग वाहिले. त्यानंतर धोत्राचं फूल येताना मी घेतलं होतं, ते धोत्राचं फूल वाहिलं आणि 5 बिल्वपत्र जी वाहिली. आणि आज उद्यापन आहे तर मला ना पांढरं वस्त्र दान करायचं होतं. तर येताना कुठलीच दुकानं ना उघडी नव्हती एवढे सकाळी सकाळी. मी विचार केला होता की एखादं उपरणं किंवा एखादं पांढरं वस्त्र घ्यावं आणि दान करावं, असं मी ऐकून होते. म्हणजे असं नेटवर मी ऐकलं होतं की उद्यापन करायचं असेल शिवलीलामृत वाचून झाल्यानंतर तर एखादं पांढरं वस्त्र दान करावं, अन्नदान करावं असं सांगितलं. पण तितकं असं मी इतके लवकर आले होते ना, तर दुकानं वगैरे उघडी नव्हती. तर हो, माझ्याकडनं झालं तर मी देणारच आहे, लक्षात ठेवून मी पांढरं वस्त्र दान करणार आहे. आपण बघू आता आजच्या सोमवारी जमलं तर ठीक, नाही तर पुढच्या सोमवारी. पण माझ्याबरोबरच ना 2-3 ज्या ताई होत्या आजूबाजूच्या, त्यासुद्धा आल्या होत्या पूजा करायला. जिथं जिथं दिव्या प्रज्वलित केला होता तिथं तिथं प्रसन्नता जाणवत होते. तर मला असं वाटत होतं की महादेवांच्या पिंडीच्या चारही बाजूंनी दिवे प्रज्वलित केली तर पिंड अजूनच सुंदर दिसेल. मी यांच्याबरोबर बोलले होते, सांगितलं होतं. आजूबाजूला सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ना खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर ही छोटी छोटी जी देवळं आहेत ना, त्या ज्या देवळांमध्ये गाभाऱ्यापर्यंत प्रवेश आहे, नीट बसून शांततेत पूजा करता येते, मंत्रोच्चार करता येतो, तर अशाच मंदिरांना मी भेट देत असते आणि अशाच मंदिरांमध्ये मी जात असते. तर जिथे जिथे गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही ना, तिथून लांबून फक्त नमस्कार करता येतो, अशा मंदिरांना मी खूप कमी वेळा भेट देते. तर इकडं बघा उजव्या बाजूची ही म्हणजे हे प्रवेशद्वार आहे आणि इथं गणपती बाप्पांचं स्थान आहे उजव्या बाजूला. डाव्या बाजूला सुद्धा एक बघा ही डावी बाजू आहे, जिथे की मी उभी आहे ही डावी बाजू आहे, तिथून कृष्णा नदी दिसते. तर हे समोरच बघा नंदी महाराज आहे आणि नंदी महाराजांच्या आजूबाजूला सुद्धा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि हे एवढं मोठं मंदिर आहे, आतमध्ये मी डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये गेले होते, व्हिडिओ सुरुवात केला तेव्हा, त्यामुळे तुम्हाला मंदिराचं सभामंडप आणि गाभारा म्हणजे तुम्हाला दिसला नसेल तर ह्या दगडी कमान तुम्ही पाहू शकता. तर इतकंच हे सुंदर काळेश्वराचं मंदिर आहे. तर मी मंदिरामध्ये प्रवेश करतानाच नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आले होते. पण महादेवांचं दर्शन झालं ना की पुन्हा एकदा नंदी महाराजांचं दर्शन घ्यायला जायचं आणि आपली जी काही इच्छा आहे ती नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची. मग नंदी महाराज जाऊन महादेवांपर्यंत ती आपली इच्छा सांगतात आणि मग महादेव आपली इच्छा पूर्ण करतात. तर माझं तर काहीच नव्हतं असं, फक्त पारायण पूर्ण झालं होतं, त्याच्यामुळं मग मी कानामध्ये बोलत होते. आणि देवांशचं म्हणजे आता मी इतक्या वेळ का बोलत होते, तर देवांशचं चाललं होतं की मम्मा हे सांग, मम्मा ते सांग. तर हे आजूबाजूचा बघा परिसर आहे आणि काळेश्वर मंदिर म्हणजे त्याच्या कमानी आहेत त्यासुद्धा तुम्ही अगदी निरखून पाहू शकता, व्हिडिओमध्ये दिसत असतील तुम्हाला. तर आणि शेजारीच बघा कृष्णा नदीचा पात्र आहे. नुकताच पूर येऊन गेला होता, एक 15 दिवस महिना झाला असेल पूर येऊन गेला असेल नदीला. तर इथं तर माझं सगळं कानामध्ये सांगून झालं होतं, पण देवांशचं चाललं होतं की मम्मा हे सांग ते सांग. म्हणजे कसं असतं ना, लहान मुलांचं बाहेर गेल्यानंतर जर नाही ऐकलं ना तर ते लोळायला सुरुवात करतात. आणि मग हा एक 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 गोष्ट मला जशी जशी आठवल ना तशी तशी तो सांगत होता. आणि मग तसं तसं मी हे सगळं नंदी महाराजांच्या कानात सांगायचं काम करत होते. त्याला म्हटलं तू सांग, तर त्याला ते पण नाही सांगायचं, तर मला सांगायला तो सांगत होता. आणि मग त्याचं जर मी नसतं ना ऐकलं, मग सरळ त्याने लोटांगण घालायला सुरुवात केली असती. त्यामुळं म्हटलं जे काय असेल ते आपण सांगावं. तर चप्पल घातली होती त्याने, त्याच्यामुळं तो वर येत नव्हता. आणि चप्पल घातली आणि शेवटी एखादी इच्छा त्याची राहिली असावी ती कानात सांगत होता. सांगताना ताईंना तो काय सांगत होता, मला चॉकलेट मिळू दे, मला बिस्किट मिळू दे, आमचं घर छान नवीन दिसू दे, असं जे काही त्याला त्याच्या मनातील ना ते तो बोलत होता. मंदिराची उजवी बाजू आहे. मी जेव्हा उतरत होते पायऱ्या तेव्हाच तुम्हाला दाखवली होती. आणि बघा तुम्ही पाठीमागं त्या बघत असाल तर एक म्हणजे लागूनच मंदिर आहेत, एक ईदभराच्या अंतरावर मंदिर आहेत. एक ईद म्हणतो ना आपण, एक ईद इतक्या अंतरावर महादेवांचे जवळजवळ मंदिरं होतीत. आता आपण दुसऱ्यासुद्धा मंदिरांना भेट देणार आहोत लगेचच, पण म्हटलं दोनच मंदिरं बघूयात म्हटलं आणि मग परत निघूयात, कारण उशीरसुद्धा होत होता आणि इथेच मग 9-10 वाजले तर आपली पुढची कामंसुद्धा उरकणार नाहीत. म्हणजे शेजारच्या आसपासच्या ताई ज्या आहेत तर त्या पूजेला आल्या होत्या. तर ही आहे वरचा कळस, म्हणजे काळेश्वर मंदिराच्या वरचा कळस. एवढं मोठं हे काळेश्वर मंदिर आहे. जसं की आपल्याला आतून खूप छोटंसं दिसलं, पण बाहेरून ते तुम्ही पाहू शकता किती मोठं आहे. त्याच्या पाठीमागे बघा सलग 4 मंदिर आहेत, 4-5 मंदिरात एक ईदभराच्या अंतरावर 4-5 महादेवांचीच मंदिरं आहेत. तर हे सुद्धा मंदिर तुम्ही पहा, इतकं सुंदर आहे. आणि हे जे जुनं बांधकाम आहे, दगडी बांधकाम, तर चुना आणि शिसं वापरून हे बांधकाम केलं गेलेलं आहे. तर हे तुम्ही देवळी बघू शकता, म्हणजे दीपमाळ. थोडक्यात बघा ही छोटी अशी दीपमाळ आहे. तर दिवाळीमध्ये इथंसुद्धा दीप प्रज्वलन केलं जातं. आजूबाजूची जी लोकं आहेत ते म्हणजे दिवा आणून लावत असतात इथे. तर इथं बघा मी आतमध्ये मला जसं भीती वाटत होती जरा प्रवेश करायला, कारण कसं असतं मंदिरामध्ये कुत्री मांजरं अशी जाऊन बसतात, कारण ही जी देवळं आहेत ना नदीच्या बाजूची तर ती उघडीच असतात, तर एखादं जनावर वगैरे आतमध्ये जाऊन बसण्याची भीती असते. पण मी बघितलं तर तिथे एक उशी होती आणि एक बिसलरीची बाटली दिसली मला.
तर म्हटलं असो इथं कोणीतरी झोपायला वगैरे रात्रीचं आलं असावं कदाचित, नाही का, जे बेघर आहेत त्यांच्यासाठी हा आसरा, देवाचं मंदिर हा खूप मोठा आसरा असतो. तर इथं कुणीतरी झोपलं असावं. आणि ही आहे दिवळी, जिथून सूर्यकिरण महादेवांच्या पिंडीवर पडतात थेट देवळामध्ये, म्हणजे उजेड येतो. तर रात्रीची पौर्णिमा वगैरे असेल ना तर थोडाफार ना देवळामध्ये उजेड पडत असावा. तर ही सुद्धा पिंड बघा किती छान आहे, किती सुंदर आहे. आणि प्रत्येक मंदिराच्या ना प्रवेशद्वारासमोर तुम्हाला कासव आणि नंदी बघायला मिळणार आहे. तर पक्षी आभाळातनं उडत गेला, खूप भारी वाटलं. कृष्णा नदीचं हे पात्र आहे. कृष्णा नदीच्या काठी जरा थांबले.
तर आता ते सगळ्या देवांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. हे काळेश्वराचं मंदिर जे मी तुम्हाला पुढून दाखवलेलं आहे, त्याच्या पाठोपाठच रांगेत सगळे शंकराचे मंदिर येतं. तर हे सुद्धा खूप सुरेख होतं. आतली तुम्हाला मी पिंड दाखवली. आणि हे सगळे जे आहेत ना एका रांगेत, ते सगळे शंकराचे मंदिर आहेत. तर आता एवढा पण वेळ नाही आपल्याला की प्रत्येक मंदिराला आपण भेट देऊ. लवकर जायचंय, घरी सुद्धा आवरायचंय. तर चला आता परतीच्या मार्गावर. पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालं, बेल वगैरे वाहिले, आरती पण झाली घरी. आता घरी जाऊया आणि कामाला लागूयात.
घरी आल्यानंतर सगळ्यांचा नाश्ता पाणी झाला आणि थोडा जो वेळ होता त्या वेळामध्ये थोडासा आराम केलेला आहे.
तर मंदिरातनं जाऊन आल्यानंतर ताईंनो 1-1.5 तास मस्त अशी झोप काढली, कारण लवकर उठले होते. आणि 10:30 वाजता मंदिरातनं आले, 11 वाजता झोपले, 12 वाजेपर्यंत झोपले, मस्तपैकी फ्रेश झाले आणि बरीचशी कामं झाली माझी, जी काही म्हणजे टॉयलेट बाथरूम क्लिनिंगची होती ती. आणि सकाळी थोडी केली होती, पण एवढी अशी आवरली नव्हती. देवपूजा करायची होती, त्यामुळं पटपट पटपट जेवढं होता होईल तेवढं वरच्यावर क्लीन केलं होतं, डीप क्लिनिंग राहिलं होतं. तर आता आमच्या नणंदबाई येणार आहेत, आमच्या ताई रक्षाबंधनासाठी, तर ना त्यांच्यासाठी ना मस्त असं गिफ्ट घ्यायला जायचं आहे. तर म्हटलं साडी घेऊया आणि त्यांची मुलगी म्हणजे दीदी पण येणार आहे ना, तर दीदीला पण छान असं गिफ्ट घेऊया. तर आता बरोबर वाजलेले आहेत 3. तर आता मस्तपैकी छान गिफ्ट घ्यायला जाऊया, बघूयात आपण काय मिळतंय काय नाही. आणि जाता जाताना रस्त्यालाच माझ्यासुद्धा भावाचं घर आहे, तर म्हटलं त्यात म्हणजे त्यालासुद्धा राखी बांधून होईल, आमचंसुद्धा रक्षाबंधन होईल आणि यांनासुद्धा गिफ्ट घेऊन येता येईल. तर ना मी झोपले 12च्या नंतर, तर 1-1.5 वाजता ना असा मस्त पाऊस पडून गेलेला आहे आमच्याकडं. बघा इकडं पाणी साठलेलं आहे आणि घर असलं म्हणजे मस्त आहे ना. बघा आजूबाजूला किती हिरवळ आहे. तर चला.
तर मी भावाच्या घरी पोचले तेव्हा भाऊ नुकताच कामावरनं आलेला होता. तर माझी वहिनी आणि बाळ एका बाजूला बसले होतं. बाळ इकडे तिकडे पळत होतं, त्यामुळं वहिनी बाळाला घेऊन बसल्या होत्या. आणि मी येणार फोन करून सांगितल्यानंतर त्यांनी ताट करून ठेवलं होतं, पण मला माचीसच सापडत नव्हती. दिवा फक्त लावून घ्यायचा होता आणि न सांगताच त्यांनी ताट करून ठेवलं होतं. त्यांना माहिती आहे की मला वेळ पण मिळणार नाही, कारण आमच्या पण घरी तिकडनं पाहुणे येणार होते. तर त्यांना मी सांगितलं होतं मी अगदीच 5 ते 10 मिनटासाठी थांबेन, 10-15 मिनटं, याच्यावर मी जास्त वेळ थांबू शकणार नाही. तर त्यांनी ताटसुद्धा करून ठेवलं होतं. मला माचीस सापडत नव्हती फक्त, आणि बाळ आमचं इकडं तिकडं पळत होतं, त्यामुळं वहिनी घेऊन बसलेल्या होत्या. तर भाऊ नुकताच कामावरनं दमून आला होता, तर म्हटलं असू दे, जे आहे त्याच अवस्थेत ओवाळावं. आणि मी सुद्धा साडी घातली नव्हती, कारण नुकताच पाऊस पडून गेला होता ना, तर मग सगळीकडे चिखल झाला होता. येतानाच मी तुम्हाला दाखवलं वातावरण. आणि जिना वगैरे स्वच्छ धुवायचा होता, जिना लोटून घ्यायचा होता. ही सगळी कामं होती. आजूबाजूचं घराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो मोठा आहे, तर ते लोटून पुसून घ्यायचा होता, धुवून घ्यायचा होता. ही सगळी कामं राहिली होती. सकाळी मी जी काही कामं आवरली ना पहाटे उठून, ती फक्त घरातलीच कामं होती, जशी की टॉयलेट बाथरूम वगैरे म्हणजे वॉश करायचं होतं, संपूर्ण घर जे आहे स्वच्छ फरशी बिरशी पुसून काढायची होती, लोटून झाडून, ग्रंथाचं वाचनसुद्धा होतं. त्यामुळं मला तेवढा सकाळचा जो वेळ आहे तो पुरला नाही. आणि मग संध्याकाळचा सुद्धा कामाचा लोड आला होता. आणि लवकरच ती पण पाहुणी येणार होती घरी, म्हणजे आमच्या नणंदबाई ह्या सगळ्या येणार होत्या घरी. अजून मग त्यांच्याबरोबर कोण आहे की काय काय माहिती नव्हतं. त्याच्यामुळं मग मला हे सगळं काम पटपट आवरून घरी जायचं होतं. तर आता याला औक्षण केलेलं आहे आणि हा हसत होता. तर जी राखी मी चॉईस केली होती ना, तर त्यासाठी तो हसत होता. लहानपणी पण मी त्याला अशीच कापसाची राखी बांधायची. तर ती तुम्हाला थोड्या वेळात दाखवलंच बघा. असे डबल कापूस असतो आणि त्यावर स्वस्तिक असतं. म्हणजे पूर्वीच्या काळात मिळायची की नाही मोठीच्या मोठी अशी छान हातभर अशी राखी, तर तशीच मी राखी त्याच्यासाठी आणली होती. बघा एवढी मोठी होती, तर त्याच्या हाताला तर ती खूपच मोठी होत होती. आणि हे राखीचा जे पुठ्ठा होता तोच मी त्याच्या हातात आपलं देत होते. तर त्याने सुद्धा ओवाळणी दिली मला आणि मग जायची काही गडबड झाली. तर त्याचं जे बाळ आहे, म्हणजे माझ्या भाच्यालासुद्धा राखी बांधायची होती. मग म्हटलं चला सणवार आहे तर त्यालासुद्धा छान अशी राखी बांधूया, छोटासा आहे तर. मग काय झालं, मग त्याच्यामुळं त्याचंसुद्धा छान असं औक्षण केलं. तर हा बघा गोलू बोलू आहे आणि ही माझी वहिनी. तर म्हणजे जळगावला तो इथं MIDCत कामाला आहे, त्यामुळं तो इकडं राहतो. माझ्या घरापासून एक 3 किलोमीटरच्या अंतरावर त्याचं घर असावं, त्यामुळं मला सारखं इकडे येणं जमत नाही. पण त्याला ती म्हणजे तो जिथं राहतो ना तिथून त्याचं काम त्याला जवळ आहे, त्याच्यामुळं मग त्यानं तिथं ही रेंटवर रूम घेतलेली आहे आणि दोघंजणं असतात. म्हणजे भाऊ, वहिनी आणि हा त्याचा छोटासा मुलगा गोलू गोलू. तर गोलू गोलूच म्हणतो आम्ही त्याला, खूप क्यूट क्यूट आहे. आणि त्याला ना दिव्याकडं बघायला खूप आवडत होता. तो एकसारखा बघा दिव्याकडंच बघत होता कंटिन्यू. आणि एकदा त्याने दिवा हातात धरलासुद्धा होता. तर लहान मुलांचं कसं असतं ना, जिकडं लाईट असेल, जिकडं प्रकाश असेल ना, तिकडं जास्त आकर्षण असतं त्यांचं. तर त्यालासुद्धा अशी छोटीशी मऊ मऊ कापसाची राखी बांधली होती. तर ताईंनो, आता या व्हिडिओचा इथंच करते शेवट, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये मंदिरं वगैरे महादेवांची बघितलेली आहे, तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळे. तर असो. आणि शंकरपाळ्याची रेसिपी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुमच्याबरोबर शेअर करते, तर ती पण मी तुमच्या बरोबर पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. ननंदबाई येणार आहेत राखी बांधायला, तर त्यांचीसुद्धा रक्षाबंधन पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.